पनवेल भाजप आणि जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या वतीने शासकीय दाखले शिबिरचे आयोजन. राज्य सरकारच्या योजना सर्वांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्याची जबाबदारी फक्त सरकारची नसून ज्यांना या योजनांचा लाभ मिळतोय त्यांचीही जबाबदारी आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल शहरात आयोजित करण्यात आलेल्या पनवेल भाजप आणि जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या वतीने शासकीय दाखले वाटप शिबिरावेळी केले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या कार्यक्रमाला भेट देऊन शिबिराच्या आयोजनाबद्दल आयोजक डॉक्टर विलास मोहोकर आणि डॉक्टर सुरेखा मोहोकर यांचे अभिनंदन करत त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.
जनता पक्ष लई मोठा होत चालला आहे. नुसता भारतातच नाही, जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचं नाव घेतलं जात आहे. पनवेलला पण सावंताचा असाच संपर्क तो मोठा झालेला आहे. हे सर्व नवे जुने, छोटा मोठा, आपण सर्वांनी ज्या पद्धतीने एकत्र काम करतोय ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळेच समोरच्या कुणी विरोधकाला महापालिका आली किंवा आणखी कुठे निवडणूक आल्या तर उभं राहायला हिंमत करावी लागते. म्हणजे अशा प्रकारचं वातावरण इथं आता भाजपाने तयार केलं आहे आणि त्यामध्ये भाजपाचे सगळेच कार्यकर्ते, पण आता आपल्याला दिसतात डॉक्टर मोहोकर आणि त्यांचे मिस्टर ज्या पद्धतीने काम करतायत, भारतीय जनता पक्षाची आणि जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टची त्यांच्या मागे जी ताकद आहे, पाठिंबा आहे आणि त्याच्यामुळंच अतिशय चांगला असा प्रचंड मोठा असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जे सरकारी दाखले नागरिकांना, विद्यार्थ्यांना जे अतिशय गरजेचे असतात ते देण्याचं आणि त्याचबरोबरीनं आपल्या विमा म्हणजे 5 लाखापर्यंत विमा भाजपाच्या आपल्या मुख्य कार्यालयाजवळ तिथे एक छोटं ऑफिस काढले बघा खाली, त्याच्यामध्ये सरकारच्या मार्फत सुद्धा आपल्या भारतीय जनता पक्षामार्फत तिथं म्हणजे आपले ऑफिसर बसत असतात आणि तिथेही गायडन्स करत असतात. पण डॉक्टर मोहोकर आणि मिसेस मोहोकर ते दोघेही अतिशय हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या कामामुळेच त्यांना गेल्या कित्येक वर्षभरामध्ये महापालिकेमध्ये आणि पनवेलमध्ये चांगलं मानाचं स्थान मिळालेलं आहे आणि त्यामुळे हे त्यांचं काम अतिशय उत्तम आहे. या कामाला मी माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
विशेष करून हा कार्यक्रम जो आपण आयोजित केला आहे तो आपले खासदार माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा 75वा वाढदिवस जो आहे त्यानिमित्ताने आपण अमृत महोत्सवानिमित्त हा कार्यक्रम साजरा करीत आहोत. कारण आपण एक रक्त दादांनी सांगितलं होतं का मी होती तेव्हा की तिथे रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं होतं आणि तेव्हा आम्हाला असं सांगितलं होतं दादांनी की आपण यावर्षी 75 कार्यक्रम करायचे, तर त्याचा एक छोटासा भाग आम्हाला होता यावा म्हणून आम्ही हा जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट, भारतीय जनता पक्ष आणि तहसील यांच्या मार्फत हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या आयोजनाचा दादा मुख्य हेतू हा होता की आपण सर्वसामान्यांना खूप म्हणजे मदत करतो इकडे, असं का नाही. आणि विशेष करून आपण आरोग्य शिबिरे तर नेहमीच भरवत असतो, नेहमीच वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवत असतो. पण आता काय झालंय की लोकांना आता शालेय शिक्षणाचे वर्ष चालू होते, इव्हन आता नव्याने ऑनलाईन ॲडमिशन चालू आहे सगळ्यांचेच, म्हणजे 12वी नंतरचे आणि MBA पर्यंतचे सगळेच पोस्ट ग्रॅज्युएशन सगळे, तर त्यांना नॉन क्रिमिनल दाखला किंवा जातीचा दाखला जो असतो तो मिळणं फार कठीण होतो, फेऱ्या मारायला लागतात असं आम्हाला दिसून आलं. तर त्यासाठी आपण त्यांना सोय करून द्यावी म्हणून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे.
तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवण्याचं काम हे सातत्यानं सुरू आहे आणि याचबरोबरीनं राज्याचे आपले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार देखील केंद्र सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं आणि राज्य सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, शेवटच्या माणसापर्यंत या सगळ्या योजनांचा फायदा झाला पाहिजे, शेवटच्या पंक्तीमधल्या माणसाचं समाधान झालं पाहिजे म्हणून सरकारनं योजना काढली छत्रपती शिवाजी महाराज समाधान महाराजस्व समाधान शिबिर. आणि म्हणून मी लगेच जाणार, त्यामुळे खुर्चीची गरज नाही. तर या आपल्या सरकारच्या योजना या लोकांपर्यंत प्रभावीपणानं पोहोचवणं ही केवळ सरकारची जबाबदारी नाही, ज्याला आज या ठिकाणी या योजनांचा लाभ मिळतोय त्या आपणा सर्वांचीही जबाबदारी आहे. आणि म्हणूनच या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून मला आनंद आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि जे.एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून या अशा विविधांगी कार्यक्रमांचं आयोजन हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं पुन्हा एकदा या आयोजनाबद्दल डॉक्टर आपलं आणि संस्थेचं मनापासून आभार व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि याच पद्धतीनं आपलं काम सातत्यानं सुरू राहावं अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो.